अमरावती मुंबई एक्सप्रेसमध्ये दोन गटामध्ये वाद झालाय आणि एकावर चाकूने हल्ला करण्यात आलाय. आपण बघू शकताय दोन गटात सुरू असलेली ही हाणामारी. याबाबत सविस्तर वृत्त असं की महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतील दादर चैत्यभूमीवर हे प्रवासी जात असताना अमरावतीवरून मुंबईला जाणाऱ्या राज्यराणी एक्सप्रेसमध्ये दोन गटात वाद झाला. या वादामध्ये एकावर गंभीर हल्ला झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास खेरवाडी रेल्वे स्थानकाच्या परिसरात घडली. चोरीच्या कारणावरून या ठिकाणी रेल्वेमध्ये वाद झाला. त्यामध्ये एका प्रवाशावर चाकूने हल्ला करण्यात आलाय. त्यामुळे रेल्वेतील प्रवाशांनी खेरवाडी रेल्वे स्थानकावर रेल्वे थांबवल्याची माहिती समजते.
ते नांदेडहून गाडी निघाली, अ, राजा राणी, आणि नंतर त्यांनी नांदेडहून बसले लोक होते ते, त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस अ, माझा पण मोबाईल मारला आणि अ, माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
अ, वीस पंचवीस जण पोहत होते ते, त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूल सहित असे हत्यार होते. मग अ, थोडंसं आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं, मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग अ, नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक अ, येऊन न- म्हणजे एकानं चैन खिचली आणि ते फायटर काय तर चाकू मारले मारले त्या त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
चाकू.
ते काय बोलले, माझा मोबाईल हरवला म्हणे ते, आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले त्या डोक्याला मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारला.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
हो, होते, लहान लहान मुलं होते. ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी.
किती मुलं होते अंदाजे?
अं, सतरा सतरा अठरा.
सतरा अठरा मुलं होते. मग बरं.
आणि
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
नाही नाही
लहान मुलांना चोऱ्या करायला
अं, लहान मुलं दोन होते.
हा.
दोन होते.
हत्यार काय काय होते?
हा, चाकू होता आणि कडे होते आणि दगड इटा मारा, दगड इटा मारा.
अजून?
रेल्वे पोलीस निरीक्षक बनकर, पोलीस निरीक्षक यादव यांच्यासह सायखेडा पोलीस ठाण्याचे एपीआय ढोकरे यांना घटनेबाबत माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. तसेच जखमी झालेल्या प्रवाशाला उपचारासाठी तातडीने रुग्णवाहिकेच्या मदतीने नजीकच्या रुग्णालयात पाठवण्यात आलंय. यावेळी रेल्वेतील प्रवाशांनी रास्ता रोको करत हल्लेखोरांना ताब्यात घेण्याची मागणी देखील केली. याबाबत रेल्वे पोलीस आणि सायखेडा पोलीस अधिक तपास करतात. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे.